कालावधी ठेवूया दहा वर्षे आणि अपेक्षित रिटर्न बारा पर्सेंट. तर आपल्याजवळ फायनल अमाऊंट येते सतरा पॉईंट नऊ लाख रुपये. पण यावर टॅक्स सुद्धा लागणार आहे, तर बारा पॉईंट पाच पर्सेंट टॅक्स जर कापले तर सोळा पॉईंट आठ लाख रुपये येतात आणि यामध्ये गोल सुरक्षितपणे पूर्ण होतो. पण जर तुम्ही गुगलवर जाऊन don't do S I P असे टाईप केले तर तुम्हाला असंख्य आर्टिकल आणि व्हिडिओज सापडतील जे तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न करतील की एस आय पी करणे चुकीचे आहे, एस आय पीमध्ये पैसे बुडतात आणि एस आय पी करू नये. आणि त्याच गुगलवर जर तुम्ही how to do S I P असे टाईप केले तर पुन्हा तितकेच आर्टिकल आणि व्हिडिओज मिळतील जे तुम्हाला सांगतील की एस आय पी हा संपत्ती निर्माण करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. मग खरे काय, एस आय पी करावी की करू नये? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण डेटासह हे सगळं स्पष्ट करून सांगणार आहे. तसेच एस आय पी बद्दल अशा अनेक गोष्टी सांगणार आहे ज्या कदाचित तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितल्या नसतील, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पॉईंट नंबर एक, एस आय पी करावी की नाही. सर्वात आधी डेटा पाहूया. तुम्ही माझ्या स्क्रीनवर पाहत आहात तो निफ्टी फिफ्टीच्या एस आय पी रिटर्न्सचा डेटा आहे. हा डेटा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा लेटेस्ट डेटा आहे. जर एखाद्याने निफ्टी फिफ्टीमध्ये एक वर्षासाठी एस आय पी केली असती तर सतरा पॉईंट तेवीस पर्सेंटचा रिटर्न आला असता. तीन वर्षासाठी केली असती तर चौदा पॉईंट वीस पर्सेंटचा, पाच वर्षासाठी केली असती तर चौदा पॉईंट पाच पर्सेंटचा आणि सात वर्षांसाठी केली असती तर पंधरा पॉईंट सहासष्ट पर्सेंटचा. त्याऐवजी दहा वर्षासाठी केली असती तर चौदा पॉईंट ऐंशी पर्सेंटचा आणि पंधरा वर्षासाठी तेरा पॉईंट ब्याऐंशी पर्सेंटचा. हे सर्व एस आय पीचे वार्षिक रिटर्न्स आहेत. आता निफ्टी फाईव्ह हंड्रेडचा डेटा पाहूया, ज्यामध्ये लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप या सर्व कंपन्या येतात. यामध्ये एक वर्षाच्या रिटर्न पंधरा पॉईंट बारा पर्सेंटचा आहे, तीन वर्षांच्या पंधरा पॉईंट पस्तीस पर्सेंटच्या आहे, पाच वर्षांच्या पंधरा पॉईंट सहासष्ट पर्सेंटच्या आहे आणि सात वर्षांच्या सतरा पॉईंट चौवेचाळीस पर्सेंटच्या आहे. याशिवाय दहा वर्षाच्या पंधरा पॉईंट सत्याऐंशी पर्सेंटच्या आहे आणि पंधरा वर्षाच्या चौदा पॉईंट एकोणनव्वद पर्सेंटच्या आहे. पॉईंट नंबर दोन, आता माझे तुमच्यासाठी चार महत्त्वाचे प्रश्न. नंबर एक, या कोणत्याही कालावधीत एस आय पीमध्ये नुकसान झाले का? उत्तर आहे अजिबात नाही. नंबर दोन, हे रिटर्न महागाई म्हणजेच इन्फ्लेशनपेक्षा चार ते सहा पर्सेंटपेक्षा जास्त आहेत का? उत्तर आहे हो, स्पष्टपणे जास्त आहे. नंबर तीन, एफ डी पेक्षा चांगले रिटर्न्स आहेत का? तर एफ डी सहा ते सात पर्सेंट रिटर्न देते, एस आय पीने यामध्ये दुप्पट रिटर्न दिला आहे. नंबर चार, हे रिटर्न मिळवण्यासाठी तुम्हाला किती मेहनत करावी लागली? उत्तर आहे काहीच नाही, ना ट्रेडिंग, ना टेन्शन, ना डोक्याला ताप. म्युच्युअल फंड हे सेबीद्वारे रेग्युलेटेड आहे. घर बसल्या काही मिनिटात एस आय पी सुरू केली असती तर गेल्या दहा ते पंधरा वर्षात तुमचे पैसे चौदा ते पंधरा पर्सेंट दराने वाढले असते. मी हे नाही म्हणताय की भविष्यातही असेच रिटर्न मिळतील, कारण भविष्य कोणी सांगू शकत नाही, पण भूतकाळाचा डेटा स्पष्ट सांगतो की एस आय पी हा चांगला मार्ग आहे. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक माहितीसाठी बनवलेला आहे. मी कोणताही सेबी रजिस्टर ॲडवायझर नाही आहे आणि हे कोणतीही इन्व्हेस्टमेंट टिप नाही आहे. इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी आपल्या फायनान्शियल ॲडवायझरची सल्ला घ्या.
पॉईंट नंबर तीन, माझे पैसे एस आय पीमध्ये बुडाले असे लोक का म्हणतात? यामागे मुख्य तीन कारण आहेत. नंबर एक, लोक फक्त दोन ते तीन महिन्याचे डेटा पाहतात. नंबर दोन, मार्केट खाली गेल्यावर एस आय पी बंद करतात. आणि नंबर तीन, चुकीच्या थीमॅटिक फंडात पैसे गुंतवतात. म्हणजे समस्या एस आय पीमध्ये नाही, पद्धतीत आहे. आता तुम्हाला सांगतो एस आय पी करण्याची योग्य पद्धत स्टेप बाय स्टेप. नंबर चार, एस आय पी करण्याची योग्य पद्धत. स्टेप नंबर एक, किती रक्कम गुंतवायची आहे. समजा शाहरुख खान माझ्याकडे येतात, त्यांचे मासिक उत्पन्न एक लाख रुपये आहे, खर्च आहे सत्तर हजार रुपये, म्हणजे बचत आहे तीस हजार रुपये. आता प्रश्न आहे की संपूर्ण तीस हजारची एस आय पी करावी का? तर उत्तर आहे नाही. योग्य पद्धत म्हणजे जितक्या रकमेची तुम्ही कोणत्याही परिस्थितीत एस आय पी चालू ठेवू शकता तेवढीच एस आय पी करा. आंधी, वादळ, मंदी, युद्ध काहीही आलं तरी एस आय पी थांबणार नाही अशी रक्कम निवडा. समजा शाहरुख खान म्हणतात की मी वीस हजारची नक्की एस आय पी करू शकतो, तर ते वीस हजार हीच योग्य रक्कम आहे. नंबर पाच, एस आय पी बंद का करू नये? इतिहास पहा. दोन हजार आठमध्ये मार्केट साठ पर्सेंट पडला, दोन हजार वीस कोविडमध्ये मार्केट अडतीस पर्सेंट पडला, पण आज सेन्सेक्स ऐंशी हजार पॉईंट्सच्या वर आहे. मार्केट पडतो पण पुन्हा वर जातो. एस आय पी चालू ठेवणारेच खरे विजेता आहेत. Step number two, S I P किती वर्षांसाठी? एस आय पी ही गोल बेस असली पाहिजे. उदाहरण, मुलांचे शिक्षण दहा वर्षे, घर पाच वर्षे, रिटायरमेंट वीस वर्षे. गोल पूर्ण झाल्यावरच एस आय पी थांबवावी. नंबर सहा, गोलसाठी एस आय पी कशी कॅल्क्युलेट करावी? समजा तुमच्या मुलाला डॉक्टर बनायचे आहे आणि आजच्या शिक्षणाचा खर्च दहा लाख आहे, तर महागाई जर पाच पर्सेंट धरली तर दहा वर्षांनी हाच खर्च होईल सुमारे सोळा पॉईंट तीन लाख. आता एस आय पी कॅल्क्युलेटर वापरूया. एस आय पी टाकूया आठ हजार रुपये प्रति महिना, कालावधी ठेवूया दहा वर्षे आणि अपेक्षित रिटर्न बारा पर्सेंट. तर आपल्याजवळ फायनल अमाऊंट येते सतरा पॉईंट नऊ लाख रुपये. पण यावर टॅक्स सुद्धा लागणार आहे, तर बारा पॉईंट पाच पर्सेंट टॅक्स जर कापले तर सोळा पॉईंट आठ लाख रुपये येतात आणि यामध्ये गोल सुरक्षितपणे पूर्ण होतो. पण जर रिटर्न अकरा पर्सेंट आला तर मार्जिन ऑफ सेफ्टी खूप महत्त्वाचे आहे. Point number seven, S I P कमी पडत असेल तर काय करायचे? उत्तर आहे step up S I P. जर वीस हजार रुपये एस आय पी शक्य नसेल तर दहा हजार रुपयेपासून सुरुवात करा. दरवर्षी दहा पर्सेंटने वाढवा. वीस वर्षांत हेच दहा हजार दोन कोटी होऊ शकतात. इन्कम वाढते पण एस आय पी पण वाढली पाहिजे. Point number eight, S I P कुठे करावी? एस आय पी म्हणजे फक्त इक्विटी नाही. तुम्ही एस आय पी करू शकता इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये, डेट फंडमध्ये, गोल्ड सिल्वरमध्ये किंवा ई टी एफमध्ये. बिगिनर असाल तर लार्ज कॅप, मिड कॅप किंवा स्मॉल कॅपमध्ये पण तुम्ही एस आय पी करू शकता. पण थीमॅटिक फंड टाळा जोपर्यंत अनुभव येत नाही. पॉईंट नंबर नऊ, म्युच्युअल फंड निवडताना काय पाहावे? म्युच्युअल फंड निवडताना किमान आठ वर्षांचा ट्रॅक रेकॉर्ड पहा. डायरेक्ट प्लॅन निवडा, त्यामुळे एक्सपेन्स रेशो कमी असतो. आणि नवीन फंड फक्त रिटर्न पाहून घेऊ नका. एस आय पी वाईट नाही, चुकीची पद्धत वाईट आहे. डिसिप्लिन आणि patience is equal to wealth. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over.